मुलीच्या छेडछाड प्रकरणातील आरोपी काँग्रेसचे लोक आहेत खोतकर, त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याच्या सूचना केल्या खोतकर. एका मुलीच्या आरोपींनी छेड काढली. या प्रकरणातील आरोपी हे काँग्रेसचे असल्याचा आरोप आमदार अर्जुन खोतकर यांनी आज दिनांक पाच रोजी शनिवारी दुपारी चार वाजता दर्शना बंगल्यावर माध्यमांशी बोलताना केला आहे. मात्र या प्रकरणात पक्ष वगैरे न पाहता कारवाई केली जाईल असा इशारा खोतकर यांनी दिलाय. या प्रकरणात कायदा कायद्याचं काम करेल असा इशारा देखील खोतकर यांनी दिलाय. या घटनेबाबत मी सोमवारी विधानसभेत प्रश्न उपस्थित करणार असल्याचं देखील खोतकर यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान या प्रकरणात आपण पोलीस अधीक्षकांना बोललो असून आरोपींवर कठोर कारवाई करण्याची सूचना केल्याची माहिती खोतकर यांनी दिली आहे. दरम्यान.
गंभीर प्रकार आहे. काल मला इमिजिएट माहीत पडल्यानंतर मी माननीय पोलीस अधीक्षक यांना बोललो, डीवायएसपीना बोललो आणि त्याचे जे कोणी आरोपी असेल त्याच्यावरती कठोरात कठोर शासन करावं अशा प्रकारच्या सूचना मी त्यांना केलेल्या आहेत, अशा प्रकारची विनंती मी त्यांना केलेली आहे. आणि मला असं वाटतं की कायदा कायद्याचं काम निश्चितपणे करेल. परंतु हे लोक आहेत कोण, कोणाच्या जीवावर उड्या मारणार आहेत, हे कोणत्या पक्षाचे आहेत, हे तुम्हाला सगळ्याला कल्पना आहे. हे काँग्रेसचे काम करणारे लोक आहेत, काँग्रेसचे लोक आहेत आणि त्यामुळं निश्चितपणे आता त्यांचं पाप झाकण्यासाठी ते वेगळ्या दिशेने घेऊन चालले. परंतु याच्यामध्ये पक्षावर आम्ही काही बघणार नाही. फक्त गुन्हेगार कोण आहे ते पक्षी गेले म्हणून मी सांगतो, मी नसतो गेलो या विषयावर ते पक्षी, परंतु ते पक्षी गेले म्हणून मी या ठिकाणी सांगतो की गुन्हेगाराला शासन झालंच पाहिजे, तो कोणत्या का पक्षाचा असत नाही.
यामध्ये दोनच आरोपी अटक करण्यात.
हो, त्यामध्ये काही आरोपी आता फरार झालेले आहेत, मी ऐकलं. दोन आरोपी अटक केलेले, मूळ आरोपी अटक केलेले आहेत आणि जे अजून काही आहेत त्याच्याबद्दल मास्टर माइंड त्यांचा शोध घेऊन पोलीस त्यांचा शोध घेते आणि त्यांना तातडीने अटक करेल. आणि सोमवारी या विषयावर मी विधानसभेत बोलणार आहे.